भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आज कोल्हापूरमध्ये आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी ते चर्चा करतायत. या बैठकीला महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, विजय पुराणिक, आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित आहेत. चंद्रकांत पाटलांसह प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आज कोल्हापूरमध्ये आहेत आणि कोल्हापूरमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते तिथल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतायत. निवडणुकीसाठीची धोरणं आखणं आणि त्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना उत्साहित करून पुन्हा एकदा त्यांना त्यांनी कामाला लागावं यासाठी त्यांना प्रेरित करणं अशा प्रकारचे कार्यक्रम सर्वच राजकीय पक्ष घेत असतात. त्यानुसार भारतीय जनता पक्ष आज कोल्हापूरमध्ये हा कार्यक्रम घेतो आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष इथल्या कार्यकर्त्यांना भेटत आहेत.